मी रवींद्र हरिभाऊ राऊत. चार मे रोजी माझा वाढदिवस असतो. माझे सर्व मित्रपरिवार, कार्यकर्ते, हितचिंतक, पदाधिकारी दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त जाहीर कार्यक्रम घेत असतात. तर या ठिकाणी मी सर्व कार्यकर्त्यांना आवर्जून या ठिकाणी असं आवाहन करू इच्छितो की कोणताही जाहीर जाहीर कार्यक्रम न घेता नुकताच पहलगाम या ठिकाणी जो अतिरेक्यांचा हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये धर्म विचारून परिवारासमोर क्रूरपणे ज्या हत्या करण्यात आल्या, तर त्या हत्येचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि माझा वाढदिवस या ठिकाणी मी एकदम साध्यापणाने तुमचे जे माझ्यावरचं प्रेम आहे त्या प्रेमाचा स्वीकार करण्याकरता मी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपलं कार्यालय राजमाता गड या ठिकाणी मी इथं उपस्थित राहील. आणि एक छोटीशी विनंती अशी आहे की जर तुम्ही हे कोणतेच हार हार शाल, श्रीफळ, केक, पेढे हे जर न आणले न आणता तुम्ही साधा पेन जरी घेऊन आले तर ते पेन, वही, शा शालेय साहित्य जर जे काही आपल्या आपल्या इच्छेप्रमाणे तुम्ही घेऊन आले तर मला आनंद होईल. आणि एक महिन्याभरामध्ये शाळा उघडल तर आपण हे सर्व साहित्य त्यांना आपल्या माध्यमातून आपण देऊ शकू. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.